नमस्कार, AapulakiVivahSanstha या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी निवृत्ती मंडलिक. आज आपण आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांची मुलाखत घेणार आहोत. विषय आहे आपुलकी विवाह संस्थेचे विवाह संदर्भातील कामे. नमस्कार सर.
नमस्ते.
आपुलकी विवाह संस्था विवाह संदर्भात कोणकोणती कामं करते?
आपुलकी विवाह संस्था ही मुला मुलींचं लग्न ठरवण्यासाठी काम करते.
हं,
ही ऑफलाईन काम करते. ऑनलाईन आहे आपुलकी विवाह संस्था, पण ऑनलाईनमध्ये फक्त डाटा सेव्हिंग केला जातो.
हं,
त्याच्या पलीकडं ऑफलाईनमध्ये म्हणजे कुठलाही ग्रुप नाही आहे आपुलकी विवाह संस्थेचा, कुणालाही ॲड केलं जात नाही आणि खोटे बायोडाटे टाकले जात नाही.
हां. हं,
वैयक्तिक मुलापर्यंत, वैयक्तिक मुलीपर्यंत बायोडाटा मुलीचा मुलापर्यंत जातो आणि मुलाचा मुलीपर्यंत जातो.
हं,
वैयक्तिक आईवडिलांचा किंवा मुलीचा किंवा मुलाच्या आईवडिलांचा मुलाचा अशा डायरेक्ट नंबरवर जातो आणि ती पसंती घेतली जाते.
हं,
दोघांना जर पसंत असेल तर पुढं प्रोसेस होऊन मीटिंग केली जाते. पहिली मीटिंग ही आपुलकी विवाह संस्थेच्या ऑफिसला होते आणि तिथे जर पसंती पडली तर पुढे जाऊन लग्न ठरू शकतं, नाहीतर ठरत नाही.
हं. म्हणजे एकंदरीत मुला मुलींची पसंती झाल्याशिवाय तुम्ही मीटिंग अरेंज करते नाही.
नाही करत.
एक सांगा की आपुलकी विवाह संस्थेने आतापर्यंत किती लग्न जुळवल्यात?
413.
<clears throat> लग्न जुळवताना कोणकोणती माहिती तुम्ही मुला आणि मुलींना सांगता?
आज काय झालं, एक नवीन पद्धत आलेली आहे. नवीन पद्धत म्हणजे काय, फक्त बायोडाटे पाहिजे, फक्त बायोडाटे प्रोव्हाइड करायचे.
हं,
म्हणजे लोक मुलगा मुलगी नुसते बायोडाटे मागत असतात, सर बायोडाटा आला नाही, सर बायोडाटा आला.
हं, हं,
मी त्या पद्धतीत काम करत नाही.
हं.
योग्य बायोडाटा मी निवडून शॉर्टिंग करून दिला जातो. कुठल्याही ग्रुपवरती मी कुणालाही व्हायरल करत नाही आहे.
हां. हं, हं.
मुलीपर्यंत मुलापर्यंत पाहतो. 90% माझं जुळत असे असतं, 10% राहतो मनाचा प्रश्न, पसंतीचा प्रश्न.
हां, हां.
त्यात मला काही करता येत नाही, कारण ते स्किल माझ्याकडे पण नाही आहे.
हं, हं.
तर मुलाला पसंत व्हायला पाहिजे, मुलीला पसंत व्हायला पाहिजे. दोघांची पसंती आली तर पुढं मीटिंग लागते आणि मीटिंग झाली तर पुढच्या प्रोसेस एक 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 प्रोसेस वाढत जाते. परत समजा एखादी प्रोसेसमध्ये की मुलाच्या घरी गेलं आणि जे लिहिलं आहे त्याच्यापेक्षा काही वेगळं सापडलं तरी नाराज करतात लोक, नाराज का म्हणजे मुलीकडचे नको म्हणतात, किंवा मुलाकडचं मुलीकडे जातो, जे लिहिलेलं आहे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं सापडलं तरी तो मुलगा नाही म्हणतो.
हं, हं. हां. हं, हं, हं,
हे असं चुकीची माहिती मी लोकांना सांगतो की तुम्ही चुकीची माहिती देऊ नका, जी ॲक्च्युअली ती माहिती द्या, म्हणजे तुमचं लग्न ठरताना अडचणी येणार नाही.
हं, हं. म्हणजे ह्या माहितीच्या आधारावर तुम्ही लग्न ठरवलं जातं किंवा ते लग्न लास्ट स्टेपपर्यंत टिकतं.
म्हणजे
एक 90 ते 95%.
नाही, लग्न टिकतंच, कारण आत्तापर्यंत मी 413 म्हणजे कमीच लग्न आहेत, फार काही लग्न ठरली नाहीत.
हां.
पण माझी ठरलेल्या लग्नात एकही घटस्फोट नाही आहे आणि एकही संसार उद्ध्वस्त झालेला नाही आहे.
हं.
आत्तापर्यंत जेवढी लग्न झाले ते संसार सुखी, गोविंदाने, गुन्ह्या मनाने आनंदी संसार आहे.
हां. हां. हा की आपुलकी विवाह संस्था मुला-मुलींना जो प्रतिसाद देते, अनेक वेळा बायोडाटे पाठवले जातात, बायोडाटे पाठवले जातात. नंतर त्या मुला-मुलींचं रेकॉर्ड आपली आपुलकी विवाह संस्था कशी ठेवते? कारण मुलगा पण काय सपोर्ट देत नाही, मुलगी पण होकार देत नाही, मुलगा पण होकार देत नाही. अशा वेळेस तुम्ही काय करताय?
असे बरेच आहेत की मुलं मुली त्यांना बायोडाटा पाठवलं ना की ते काहीच बोलत नाहीत.
हं.
होकार पण माझ्याकडे रजिस्ट्रेशन केल्याशिवाय मी कुठलाही बायोडाटा घेत नाही.
हां. हं, हं.
म्हणजे माझ्याकडे ती मुलगी, मुलगा, तिचे आईवडील, त्याचे आईवडील भेटल्याशिवाय मी बायोडाटा घेतला जात नाही. ऑनलाईनमध्ये फार महत्त्व दिलं जात नाही आहे.
बरोबर.
मला प्रत्यक्ष भेटावं लागतं. प्रत्यक्ष भेटला तर तो मुलगा खरा आहे, ती मुलगी खरी आहे.
हां.
नाही तर ऑनलाईनमध्ये बायोडाटा येतात, तो मुलगा वेगळा असतो, ती मुलगी वेगळी असते, चेहरा वेगळा असतो ॲक्च्युअल आणि फोटो वेगळा असतो, असं सगळं वेगवेगळं असतं.
हां. हां.
म्हणून मला भेटल्याशिवाय मी कोणाचंही काम करायला घेत नाही.
हं, हं.
आणि त्यामुळं मग रिझल्ट येतात, कारण त्या मुलाला पाहिलेलं असतं, त्या मुलीला पाहिलेलं असतं, त्याच्यामुळं समोर त्याला एकमेकाला आनंद देता येतो.
हं, हं. बरोबर. पण मुला-मुलींचा इतिहास तुम्ही कशा रीतीने साठवला जातो? तो इतिहास का साठवला जातो तुमच्याकडं?
त्याला बॅक हिस्ट्री म्हणतो आम्ही, किंवा इतिहास म्हणा.
हां.
किंवा मी आज समजा एका मुलगी माझ्याकडे 4 महिन्यापूर्वी रजिस्टर झालेली, तर 4 महिन्यात मी तिला कुठला मुलगा पाठवला, किती मुलं पाठवली, कुठल्या तारखेला पाठवलं, त्या मुलीकडनं तिचा होकार आला आहे का, नकार आला आहे का, मग तिला मुलाकडनं होकार आला आहे का, नकार आला आहे का, याचं इतंभूत माहिती माझ्याकडे बॅक हिस्ट्री म्हणून सर्व मुलामुलींची ठेवतो मी.
हां. हं, हं. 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 हं.
तरी कुठलाही मुलगा जर आला तर तो म्हणला नाही पाहिजे की मला की सर तुम्ही काहीच नाही दिलं.
हं. हं, हं.
त्याला मी सांगू शकतो की तुला 5 मुली पाठवल्यात, 5 मुली 3 मुलींना तू नाही म्हणलास, 2 मुली तुला नाही म्हणल्यात.
बरोबर. हं, हं.
हा सर्वस्वी तुमच्या विचारांचा भाग आहे. आपुलकी संस्था ही काम करताना कुठं कमी पडत नाही आहे.
हं, हं. हं, हं.
आपुलकी विवाह संस्था ही काम करताना ताकदीने काम करते. फक्त तुमचं सपोर्ट असणं आणि तुमचं दर 4 दिवसाला फोन असणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण तुमचा फॉलोअप असणं फार महत्त्वाचं आहे.
हं.
फॉलोअप असेल मला तर जेवढा त्रास दिसेल तेवढं लवकर तुमचं लग्न ठरेल.
हं, हं. बरोबर. पण त्याची जी बॅक हिस्ट्री तुम्ही सेव्ह करून जे ठेवता, त्याच्यानंतर ते 1 वर्षाने किंवा 6 महिन्यांनी ज्यावेळेस तो विचारतो, "काय झालं माझं? मी रजिस्ट्रेशन केलं होतं."
मी त्याला सगळं दाखवू शकतो आणि कुठल्याही क्षणाला त्याला व्हॉट्सअपला पाठवू शकतो.
हां.
उत्तर आणि मुलीने तुला काय उत्तर दिलं त्याची सगळी माहिती असते. आणि शिवाय माझ्याशी बोलतातच मुलं मुली.
हं, हं. एक सांगा, की आपलं रजिस्ट्रेशन फी किती?
नाही, रजिस्ट्रेशन फी वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळी बदलली जाते, सिच्युएशन बघून बदलली जाते.
मुलं. हां, मुला-मुली.
आता पूर्वी माझी 5,000 होते सुरुवातीला, लग्न ठरलं की 5,000 होते.
हं, हं. हं. हां.
नंतर काही दिवसांनी मी फ्री केलं होतं.
हं, हं.
म्हणजे फ्री का केलं होतं की एक संधी दिली होती मुलामुलींना, पण त्या फ्रीमध्ये काय झालं, नुसते मुलामुली बायोडाटा पाठवायला लागले आणि 6 महिन्यांनी कॉल करतो, हो सर काय झालं आमचं, आणि त्याला गरज नव्हती.
हं. हां, हां. <chuckles> हां. हां. हां, हां, हां. मग एक टाईमपास.
म्हणजे हां, एक टाइमपास म्हणून तो पाठवत होता. मग मी त्याच्यावर अनुभव घेतला, मग परत 100 रुपये केले, 100 रुपयाचा एक रिझल्ट घेतला.
हं, हं.
तिथे 100 रुपये काय पाणी पिल्यासारखं, चहा पिल्यासारखं लोक देऊन टाकायचे.
हां. हं.
परत वर्षांनी फोन, सर वर्ष आला आम्ही पैसे पाठवले, तुम्ही काहीच बघितलं नाही.
हं, हं.
म्हणजे गरज नसते आणि गरज नाही आहे हे माझ्या लक्षात आलं, म्हणून मी फीमध्ये चेंजेस चेंजेस करत गेलो.
हं, हं. हं.
आत्ता मी माझी फी स्टेबल ठेवलेली आहे. सुरुवातीला 2000 रुपये घेतो, तो गरजवंत येतो आणि ज्याला गरज आहे तोच कस्टमर पाहिजे आणि ज्याला गरज नाही आहे काय तो टाईमपास करतो तो नको आहे मला.
हं. हं. बरोबर.
म्हणून मी हे थोडे थोडे बदल करत गेलो. ह्या जसजसे लोकांशी ट्रान्झॅक्शन केलं, अनुभव घेतले, त्या अनुभवातनं हे बदल घडले आणि आता ते फिक्स झाले.
हं, हं. हं.
2000 सुरुवातीला घेतो, लग्न ठरलं की लग्नाच्या दिवशी 15,000 रुपये फी असते, ते पण अक्षता पडल्यानंतर ब्राह्मणाच्या शेजारी मी दक्षिणा घेतो.
हं, हं. बरोबर.
असं माझं ते एकंदरीत काम आहे. आणि मी पहिल्या दिवसापासून तो
किती वर्षापासून तुम्ही हे लग्न जुळवण्याचं काम करता?
आत्ता 34 वर्ष चालू आहे, 33 वर्ष पूर्ण झालेत मला.
हो ना. आणि आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करून घेता मुला-मुलींकडून, तुमची काय जी फी घेता, जोपर्यंत लग्न जुळत नाही का एक वर्षाची संधी असती, 2 वर्षाची संधी असती, तसं काय?
नाही, आपलं एकदाच वन टाईम फी असते लग्न ठरेपर्यंत.
हां. हं.
मुलाचं आणि मुलीचं लग्न कधी ठरणार आहे, टाईम पिरियड देऊन काहीच उपयोग नाही.
हं.
त्या टाईम पिरियडमध्ये मला पण लग्न ठरवता आलं पाहिजे ना.
हं. नाही, नाही. काही विवाह संस्था 1 वर्षाचं हे देतं, एक काही विवाह संस्था 6 महिन्याचं पॅकेज देतो.
ते मला काही माहीत नाही, मी बाहेरच्याबद्दल काही बोलत नाही, मी माझं सांगतो.
हां. हं.
टाईम पिरियड ठरवून काही फायदा नाही आहे, कारण त्या टाईम पिरियडमध्ये जर मी त्याला 3 महिन्याचा टाईम दिला, 3 महिन्याची माझी समजा XYZ fee असेल आणि 3 महिन्यात नाही लग्न ठरलं, मग त्यांनी काही परत परत फी भरायची का?
हं. हं. हं, हं. नाही.
ते चुकीचं आहे. हे मला म्हणजे माझ्या बुद्धीला न पटण्यासारखं आहे, म्हणून मी वन टाईम फी ठेवलेली आहे सुरुवातीला.
हां. म्हणजे एकदाच त्याने फी ठेवायची. म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचं वय.
हां, वन टाईम फी लग्न ठरेपर्यंत, म्हणजे त्याचं लग्न 3 महिने ठरेल, 6 महिने ठरेल, वर्षात ठरेल, 5 वर्षात ठरेल, हे सर्वस्वी ॲज अ डिपेंड त्याच्यावरती आणि तिच्यावरती आहे.
हं. हं.
तिने ऐकलं, मान्यता केलं, तिला कॉन्सिल करून समजून सांगितलं, तिने ऐकलं तर ठरेल, तिने नाहीच ऐकलं तर नाही ठरणार.
बरोबर.
त्याने ऐकलं तर ठरेल, त्यांनी नाही ऐकलं, तो म्हणला नाही मला ही नको, मला ती नको, ती म्हणली मला हा नको, तो नको, मला असंच पाहिजे, तर नाही ठरणार.
हं. बरोबर. म्हणजे आता मी तुमच्याकडे ₹2000 रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि वर्ष झाले, 2 वर्ष झाले, फॉलोअप घेतोय, मला मुली आवडती नाही.
हे लग्न ठरतं तुमच्या विचारानुसार.
काही मुलींमध्ये मी दोष सांगतोय, काही मुली खूप सुंदर आहेत, त्या माझ्यात निगेटिव्ह दोष सांगतात किंवा मला नाकारतात. अशा वेळेस तुम्ही काय करताय नेमकी?
नाही, असं ब्लॉक वगैरे नाही म्हणता येत त्याला. कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला मी जर बायोडाटा देत असेल, प्रोव्हाइड करत असेल, समजा तुम्ही माझ्याकडे रजिस्ट्रेशन झाला, तुम्हाला बायोडाटा देत असेल आणि बायोडाटाला तुम्ही जर योग्य रिप्लाय दिला असेल की सर मला आवडली, नाही आवडली, हरकत नाही ना, मी त्याला कंटिन्यू करतो.
हं. हं. हं.
पण त्यांनी रिप्लाय देणं गरजेचं आहे आणि रिप्लाय देणाऱ्या माणसाला कंटिन्यू करणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर.
पण एखादा रिप्लायच देत नाही आहे, काहीच बोलत नाही आहे, तर मग त्याला मी थांबवतो, त्याला बायोडाटा पाठवणं किंवा त्याची प्रोसेस थांबवतो.
हां. हं, हं.
तर हे होते आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड, जे कस्टमरला मुलामुलींना कसा प्रतिसाद देतात ते त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. रजिस्ट्रेशन फी ही ते वन टाईम घेतात, जोपर्यंत लग्न जुळत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला ते प्रतिसाद देत राहतात. जर तो व्यक्ती प्रतिसाद देण्यात कमी पडला तर त्याचा ते डाटा पण ते सेव्ह करतात आणि वेळोवेळी त्याने जर तो डाटा मागितला तर तो डाटा पण ते प्रोव्हाइड करतात. अशा रीतीने आपुलकी विवाह संस्था एकदम पारदर्शकपणे काम करते असं आपुलकी विवाह संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांचे मत आहे. त्यामुळे जर कोणाला लग्न जुळवायचं असेल, आपल्या भावा बहिणीचं लग्न जुळवायचं असेल, आपल्या मुलामुलीचं जर लग्न जुळवायचं असेल पाल्यांना, तर आपुलकी विवाह संस्थेत संपर्क साधा. ते त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि संपर्क ID, संपर्क ॲड्रेस हा नक्कीच देतील. धन्यवाद सर.